दारूबंदी झाली पाहिजे म्हणून गावातील महिला पोलीस अधीक्षक कार्यालयात. जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील खरडबारी तालुका साक्री जिल्हा धुळे येथील महिला एकत्र येत गावातील दारू विक्रेते तसेच दारुडे यांच्या त्रासामुळे त्रस्त झालेल्या महिला भगिनींनी दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सरळ धुळे एस पी ऑफिस गाठून धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांना भेटून आपल्या व्यथा मांडल्या. तसेच गावात मोठ्या प्रमाणावर दारू मिळते, दारूबंदीसाठी दारू विक्रेते यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
गावात दारूबंदी व्हावी. दारूमुळे अतिशय त्रस्त असलेल्या या आमच्या सर्व महिला भगिनी रोज रोजंदारीचं काम करता, मजुरी काम करता, शेतमजुरी काम करता आणि कष्ट करून जीवन व्यतीत करणारे आमच्या या समस्त खरडबारी गावातील ग्रामीण भागातील या महिला भगिनी आज इथं दारूबंदी व्हावी या निव्वळ एका आशेने इथं आलेले आहेत धुळे एस पी ऑफिसकडे.
तरुण मुले व्यसनाधीन झाली. सध्या परीक्षा काळ असूनही गावात वेगवेगळ्या प्रकारचे लोक दारू पिऊन अवेळी भांडणे कुटुंबात निर्माण होतात. जर असंच सतत सुरू राहिल्यास गावात अशांतता होते, म्हणून बंदोबस्त करावा ही मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी गावातील खरडबारी प्रमिला ताई, सुरेखा ताई व असंख्य महिलांसहित गावोगावी फिरून दारूबंदीचा प्रचार व प्रबोधन करणाऱ्या महाराष्ट्र दारूबंदी महिला युवा मोर्चाच्या गीतांजली ताई कोळी या देखील उपस्थित होत्या.
आणि साक्री तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दारूचं प्रमाण आहे. तसेच धुळे जिल्ह्यातही अनेक ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दारूच्या हातभट्ट्यांची दारू विकली जाते, अवैध दारू विकली जाते.
त्यांनी या कार्यात सहभागी होणाऱ्या महिला भगिनींसाठी मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस पंच्याऐंशी झिरो सात बेचाळीस यावर संपर्क साधण्याचं आवाहन केलंय.
त्यामुळे सगळीकडे जिकडे तिकडे महिला या हैराण परेशान आहेत दारुड्या नवऱ्यांमुळे, दारू पिणाऱ्या मुलांमुळे. आणि तालुक्यातील गावात दारूबंदी व्हावी. दारूमुळे अतिशय त्रस्त असलेल्या या आमच्या सर्व महिला भगिनी रोज रोजंदारीचं काम करता, मजुरी काम करता, शेतमजुरी काम करता आणि कष्ट करून जीवन व्यतीत करणारे आमच्या या समस्त खरडबारी गावातील ग्रामीण भागातील या महिला भगिनी आज इथं दारूबंदी व्हावी या निव्वळ एका आशेने इथं आलेल्या आहेत धुळे एस पी ऑफिसकडे. आणि साक्री तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दारूचं प्रमाण आहे. तसेच धुळे जिल्ह्यातही अनेक ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दारूच्या हातभट्ट्यांची दारू विकली जाते, अवैध दारू विकली जाते. त्यामुळे सगळीकडे जिकडे तिकडे महिला या हैराण परेशान आहेत दारुड्या नवऱ्यांमुळे, दारू पिणाऱ्या मुलांमुळे. आणि या ज्या खरडबारी गावातील महिला अतिशय वेदनेने त्रस्त झालेल्या आहे की त्यांच्या गावामध्ये पंधरा पंधरा चौदा चौदा वर्षाचे लहान मुलं सुद्धा दारू प्यायला लागलेले आहेत. आणि याच दारूच्या त्रासामुळे त्रासलेल्या महिलांनी आज सरळ साक्रीवरून या धुळे एस पी ऑफिस गाठलेलं आहे. आज आम्ही त्या ताईंचं नाव काय त्यामध्ये गेले त्या ताई हा प्रमिला ताई, या ताई इकडे आमच्या या प्रमिला ताई या गावातील तसेच आमच्या सर्व या महिला भगिनी ज्या दारूबंदीसाठी प्रयत्न करताय त्यांनी सरळ इथं एस पी ऑफिस गाठलं. आणि एस पी ऑफिस गाठल्यानंतर आज मी गीतांजली कोळी तसेच प्रमिलाताई तसेच या सर्व महिला भगिनींनी आज एस पी धिवरे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी देखील तात्काळ आदेश दिले कारवाईचे संबंधित पोलीस स्टेशनला आणि या गावामध्ये दारूबंदी लवकरात लवकर करण्यात यावी, दारू विक्रेत्यांवर कारवाई व्हावी यासाठी साहेबांनी नक्कीच चांगले प्रयत्न केले. साहेबांचे धन्यवाद. अशाच पद्धतीने संपूर्ण गावागावात, संपूर्ण धुळे जिल्ह्यात दारूबंदी व्हायलाच पाहिजे आणि दारूबंदी होण्यासाठी सर्व महिला भगिनींनी पुढे या, अशाच पद्धतीने सरकारला रोष व्यक्त करा. नक्कीच गावागावामध्ये दारूबंदी होईल, नक्कीच धुळे जिल्ह्यात दारूबंदी होईल, नक्कीच महाराष्ट्रात दारू. खरडबारी खरडबारी गावात दारूबंदी, खरडबारी गावात दारूबंदी, धुळे जिल्ह्यात दारूबंदी, साक्री तालुक्यात दारूबंदी, दारूबंदी, संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र व विद्यावर्धिनी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात संयुक्त विद्यमाने रोजगार महामेळावा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. रोजगार महामेळावा विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर एम वाय कै वैद्य कला प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य आणि डॉक्टर डी एस शहा विज्ञान महाविद्यालय धुळे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार महामेळाव्याचं आयोजन मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता विद्यावर्धिनी महाविद्यालयात करण्यात आलेलं आहे. या रोजगार महामेळाव्यात विविध वीस नामांकित कंपन्यांमधील अकरा हजार पदांमधून विविध विद्यार्थ्यांचे रोजगार उपलब्ध करण्यात येणार आहे.
प्रथमतः आपण एक चांगले पत्रकार आहात म्हणून आपल्याला इतकं चांगलं बोलता येतं. समोर बसलेली जी बिरादरी आहे त्या बिरादरीचेच आपण आहात म्हणून आपण जे शब्द वापरले त्यासाठी धन्यवाद. सर्वप्रथम मी डॉक्टर प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील, विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर माया वैद्य कला प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य आणि डॉक्टर डी एस शहा विज्ञान महाविद्यालयात आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि सर्वप्रथम माननीय राजूजी वाकुडे साहेब, जे कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विकास विभागाचे सहाय्यक संचालक आहेत, त्यांनी अठरा फेब्रुवारी मंगळवारी या महाविद्यालयात रोजगार मेळाव्याचं भव्य आयोजन केलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचे सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. आणि अतिशय शॉर्ट नोटीसला काल आमच्या विस्पुते सरांनी आपल्याला पत्र दिलं आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात, त्यासाठी आपला देखील मी ऋणात.